या गीतांचा जल्लोष आणि नेमकं याच प्रसंगी याच वेळी आदरणीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब, मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य आणि त्यांच्या समवेत सर्व मान्यवरांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. समस्त ठाणेकरांनी टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत करायचं आहे. काही रामगीतांचा आनंद घेऊन त्यानंतर आदरणीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब या ठिकाणी या सोहळ्याचा आनंद लुटतील आणि नंतर महाआरतीला प्रारंभ होईल.
परमात्मा श्रीराम परसत्य प्रकाश रूप परम ज्ञानानंद स्वरूप सर्वशक्तिमान एकैवाद्वितीय परमेश्वर परम पुरुष दयालु देवाधिदेव है। उसको बार बार नमस्कार, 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 नमस्कार.
अवधपुरी म्हणजेच अयोध्येत रघुकुल शिरोमणी दशरथ नावाचा एक राजा राज्य करीत होता. त्याच्या तीन राण्या होत्या, कौसल्या, सुमित्रा आणि कैकई. परंतु दुर्भाग्यानं त्याला एकाही राणीकडून संतान सुख प्राप्त झालं नाही. एके दिवशी दुःखी होऊन राजा आपले गुरु वशिष्ठ यांच्या भेटीला गेला. महामुनी वशिष्ठांनी श्रृंगी ऋषींना राजाकडून पुत्रकामेष्टी यज्ञ करून घ्यायला सांगितला. त्याच यज्ञाच्या परिणाम स्वरूपात राजा दशरथ याला चार पुत्र प्राप्त झाले, राम, लक्ष्मण, भरत आणि शत्रुघ्न. अत्यंत मैत्रीपूर्ण वातावरणात चारही भावंड मोठी होऊ लागली. कायम सोबत राहून आवश्यक अशा सगळ्याच विद्यांमध्ये त्यांनी प्रभुत्व प्राप्त केलं.
महर्षी विश्वामित्रांच्या आश्रमात जेव्हा केव्हा जप यज्ञ होत असे तेव्हा दानवी प्रवृत्तीचे मारीच राक्षस आणि सुबाहू उच्छाद मांडायचे. ऋषी मुनींमध्ये दहशत निर्माण करायचे. अशा राक्षसांकडून मुक्ती मिळवण्यासाठी महर्षी विश्वामित्रांनी भगवान विष्णूंना साकडं घातलं. भगवान विष्णूंनी दशरथ पुत्र रामाचं नाव सुचवलं. यानंतर श्रीरामानं आपल्या शस्त्रविद्येनं आणि ईश्वराच्या कृपेनं मारीचची आई ताडकासोबतच अनेक अन्य राक्षसांचा वध केला आणि ऋषी मुनी या दहशतीपासून मुक्त झाले. याच दरम्यान पाषाणात परिवर्तित अहिल्येला पुन्हा एकदा मनुष्य रूपात जीवित करून अहिल्येचं कल्याण केलं. मोठमोठे योद्धे आणि शक्तिशाली राजे सीता स्वयंवरात जिथे धनुष्य सुद्धा उचलू शकले नाहीत, तिथेच प्रभू श्रीरामानं तेच धनुष्य अगदी अलगद मोडून टाकलं आणि सीतामाईनं प्रभू श्रीरामांच्या गळ्यात वरमाला घातली. ज्येष्ठ पुत्र श्रीरामाच्या राज्याभिषेकाची तयारी सुरू असताना कैकईची दासी मंथरा हिनं कैकईचे कान भरायला सुरुवात केली. कैकईला स्मरण करून दिलं गेलं की तिला राजा दशरथानं 2 वर दिले आहेत, ज्यांच्या आधारावर कैकई श्रीरामांना 14 वर्षांचा वनवास आणि आपला पुत्र भरतसाठी राजसिंहासन मागू शकते. कैकईनं तेच केलं जे मंथरेनं सुचवलं. असहाय्य झालेल्या राजा दशरथाच्या या आदेशाला श्रीरामानं हसतमुखानं स्वीकारलं. धाकटा बंधू लक्ष्मण आणि सीतामाईनं श्रीरामासोबत वनवासाला जाण्याची प्रतिज्ञा केली. मानवतेच्या रक्षणासाठी वाटेत येणाऱ्या असंख्य राक्षसांचे वध करीत ते तिघेही पंचवटीला पोहोचले. राम आणि लक्ष्मणाच्या देखण्या रूपाच्या मोहात पडून शूर्पणखेनं दोघांपुढे विवाहाचा प्रस्ताव मांडला. दोन्ही भावंडांकडून नकार मिळाल्यानंतर शूर्पणखेनं आपल्या मूळ राक्षसी रूपाला समोर आणलं, ज्याचं प्रत्युत्तर म्हणून लक्ष्मणानं शूर्पणखेचं नाक कापून टाकलं. शूर्पणखेनं रडत ओरडत आपला भाऊ रावणाला तिचं दुखणं सांगितलं आणि तिच्या अपमानाचा बदला घेण्यासाठी रावणाला भडकवण्यास सुरुवात केली. क्रोधित रावणानं सीतेच्या हरणाची योजना आखली. रावणानं मारीच राक्षसाला सोनेरी हरिणाचं रूप धारण करण्याचे आदेश दिले. सोनेरी शरीर आणि मोत्यांसारखे डोळे असणारं हे हरिण सीतामाईच्या पर्णकुटीजवळ पोहोचलं.
सीतामाई त्या हरिणाच्या सुंदर रूपानं इतक्या प्रभावित झाल्या की त्यांनी श्रीरामांकडे ते सुवर्ण मृग मागितलं. श्रीराम निघाले त्या मृगामागे. जंगलातून येणाऱ्या श्रीरामाचा आवाज लक्ष्मणानं ऐकला. श्रीरामाजवळ जाण्याआधी सीतामाईच्या सुरक्षेसाठी पर्णकुटीच्या चहूबाजूला त्यानं एक रेखा आखली आणि सीतामाईला विनंती केली की तिनं ती रेखा ओलांडू नये, म्हणजेच लक्ष्मण रेखेच्या आतच राहावं. लक्ष्मण तिथून निघताच रावण एका भिक्षुकाच्या रूपात सीतामाईच्या दारात पोहोचला आणि संधी मिळताच त्यानं सीतामाईचं हरण केलं. आकाश मार्गात दुष्ट रावणाला जेव्हा रामभक्त वृद्ध जटायूनं अडवण्याचा प्रयत्न केला तेव्हा रावणानं वृद्ध जटायूला अत्यंत वाईट अवस्थेत जखमी केलं. पर्णकुटीत परतल्यावर सीतामाई तिथे नाही हे पाहिल्यावर श्रीराम आणि लक्ष्मण दोघंही अत्यंत चिंतित झाले, विचलित झाले. शोध सुरू झाला. शोध सुरू असताना वाटेत भेटलेल्या वृद्ध जटायूनं प्रभू श्रीराम आणि लक्ष्मणाला रावणाच्या दुष्कर्माबद्दल सांगितलं. व्याकुळ झालेले हे दोन्ही बंधू सीतामाईच्या शोधात भटकत असतानाच त्यांची भेट होते ती श्री हनुमानाशी. राम लक्ष्मणाची व्यथा ऐकल्यानंतर हनुमान सुग्रीवला सोबत घेऊन सीतामाईला शोधण्याचा विडा उचलतात. शोध सुरू असताना हनुमानाला जटायूचे ज्येष्ठ बंधू संपाती सांगतात की रावण सीतामाईला दक्षिण दिशेला घेऊन गेला आहे. वानर सेनेचे महामंत्री जांबुवंत यांनी हनुमानाला लंकेत जाऊन सीतामाईला शोधण्याचा आदेश दिला. समुद्र पार करत असताना मध्येच हनुमानाला एका राक्षसीनं अडवण्याचा प्रयत्न केला, पण हनुमानाच्या शक्ती आणि पराक्रमापुढे ती राक्षसी टिकू शकली नाही आणि हनुमानानं लंकेत प्रवेश केला. लंकेत पोहोचल्यावर हनुमानानं सीतामाईला अशोक वाटिकेत पाहिलं. त्याच दरम्यान अनेक राक्षसांसहित रावणपुत्र अक्षय हनुमानाकडून मारला गेला. हे ऐकताच रावणानं त्याचा ज्येष्ठ पुत्र मेघनाद याला हनुमानाला पकडून आणायचे आदेश दिले. जेव्हा हनुमानाला दरबारात आणलं गेलं तेव्हा त्याच्या शेपटीला आग लावण्याचा आदेश दिला गेला. मग काय, हनुमानानं त्याच आग लागलेल्या शेपटीनं संपूर्ण लंका जाळून टाकायला सुरुवात केली.
सीतामाईनं भेटीचं प्रतीक म्हणून दिलेला दागिना घेऊन हनुमान प्रभू श्रीरामांकडे पोहोचले आणि त्यांना संपूर्ण परिस्थिती सांगितली. इथे राम, लक्ष्मण, हनुमान, सुग्रीव आणि वानर सेना युद्धाच्या तयारीला लागतात, तर दुसरीकडे जळलेल्या लंकेत सगळेच राक्षस भयभीत होऊ लागतात. दोन्ही बाजूनं युद्धाची तयारी सुरू होते. रावणाचे बंधू बिभीषण रावणाला खूप समजावण्याचा प्रयत्न करतात की प्रभू श्रीराम हे देव आहेत, जे मनुष्य रूपात प्रकट झाले आहेत. त्यांचा विरोध करणं सोडून द्या आणि सीतामाईला सन्मानानं परत पाठवा. रावणानं बिभीषणाचा अपमान करीत त्याला त्याच्या राजभवनातून काढून टाकलं. बिभीषण श्रीरामाचं दर्शन घेण्यासाठी रामाच्या शिबिरात पोहोचले, जिथे रामानं त्यांचा स्वीकार केला आणि त्यांचा राज्याभिषेक केला. समुद्र मार्गानं लंकेत जाण्यासाठी जांबुवंतानं नल आणि नील यांना बोलवून सेतू निर्माण करण्यास सुरुवात केली. सेतू तयार झाला. प्रभू श्रीरामांची सेना युद्ध करण्यास निघाली. लंकेत किल्ल्यांच्या चहूबाजूच्या दरवाजांवर वानर सेनेनं आक्रमण केलं. वानर सेना राक्षसांच्या सैन्याचा खात्मा करू लागली. इथे लक्ष्मण मेघनादाच्या दिशेनं चालू लागला. मेघनादानं घाबरून एक विषारी शक्ती चालवली, जी लक्ष्मणाच्या छातीत लागली. लक्ष्मण बेशुद्ध होऊन खाली पडला. हनुमानानं त्यांना उचलून शिबिरात आणलं. जांबुवंतांच्या सांगण्यावरून लंकेचे वैद्य सुषेण यांना बोलावण्यात आलं. त्यांनी हनुमानाला पर्वत आणि औषधीचं नाव सांगून ती आणण्यास सांगितलं. हनुमान पर्वतावर पोहोचले, परंतु औषधी ओळखता येत नसल्यानं तो संपूर्ण पर्वतच उचलून घेऊन आले. उपचार सुरू झाला आणि अखेर लक्ष्मण शुद्धीत आले. भयंकर युद्धानं रावण मनातल्या मनात भयभीत होऊ लागला. कुंभकर्णाला उठवलं गेलं. हे पाहून श्रीरामानं 1 लाख बाण सोडले. भयंकर युद्ध झालं. कुंभकर्णाचं मस्तक छाटलं गेलं. शरीरापासून वेगळं होत ते रावणाच्या जवळ जाऊन पडलं. कुंभकर्णाच्या तडफडणाऱ्या शरीराचे श्रीरामानं 2 तुकडे केले. रावणाला दुःख झालं. मेघनाद दुसऱ्या दिवशीही युद्धासाठी तयार झाला. लक्ष्मण आणि मेघनादामध्ये तुंबळ युद्ध झालं. शेवटी मेघनाद मारला गेला.
रावण त्याची विचित्र फौज घेऊन युद्ध करण्यास निघाला. रावणाचं वज्रतुल्य शरीर कोणत्याच पर्वत, वृक्ष, बाण कशानच जखमी होत नाही. पिशाच आणि वानर भयंकर गर्जना करीत युद्ध लढू लागले, परंतु रावणावर कोणत्याही प्रकारच्या प्रहारानं कसलाच प्रभाव पडत नव्हता. तो पुन्हा पुन्हा उठून उभा राहत होता. तेव्हा बिभीषणानं प्रभू श्री रामांना सांगितलं की रावणाच्या नाभिकुंडात अमृत आहे आणि त्याचमुळे तो जिवंत आहे. प्रभू श्रीरामांनी धनुष्याची प्रत्यंचा खेचली आणि 31 बाण सोडत रावणाच्या नाभिकुंडातलं अमृत शोषून घेतलं. रावणाचं डोकं आणि हात छाटले. प्रभू श्रीरामानं दुष्ट रावणाचा वध केला. आणि मग प्रभू श्रीराम आणि सीतामाईची भेट झाली. सोबतच वाईटावर चांगुलपणानं विजय प्राप्त केला. दुष्ट रावणाचा वध करून लंकेवर विजय मिळवून आपले प्रभू श्रीराम सीतामाई आणि बंधू लक्ष्मणासोबत अयोध्येत परत आले. आपले परमप्रिय, पराक्रमी, मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्रीराम अयोध्येत परत आले. दीपोत्सव सुरू झाला. खऱ्या अर्थानं दिवाळी साजरी झाली. लक्ष लक्ष दीप उजळले आणि अयोध्या नगरी तेजोमय झाली. चहूबाजूंनी जय जयकार झाला प्रभू श्रीरामांचा. मंगलमय तो घोष आणि वेदातले ते मंत्रही घुमले. राम रथावर आरूढ असती, भरताच्या तो लगाम हाती, शुभ्र राज छत्र शत्रुघ्न धरी, लक्ष्मण बिभीषण चौऱ्या ढाळती. 14 वर्षांचा वनवास संपला. दशाननाचा वधही झाला. आता करतील प्रभू श्रीराम राज्य. हेच समाधान, हेच समाधान. जय श्रीराम, जय श्रीराम.
प्रभु रामचंद्र की, सियावर रामचंद्र की, बोलो पवन सुत हनुमान की, जय श्रीराम. या या राम इकडे उभे राहा.
आज खरं म्हणजे डोळ्याचं पारणं फिटावं असा हा प्रभू रामचंद्राचा सोहळा या ठाण्यात आयोजित केला. खरं म्हणजे संपूर्ण देशभरामध्ये एक उत्साह आणि जल्लोष आहे, सगळीकडे असेच उत्सव सुरू आहेत. आणि आज रामलल्लाची मिरवणूक काढली आणि मनोभावे या ठिकाणी आरती झाली, महाआरती झाली. अगोदर रामलल्लाच्या जीवनावर लेझर शो झाला आणि आरती झाल्यानंतर आनंदोत्सव साजरा झाला फटाक्यांच्या आपल्या फायर शोने. खरं म्हणजे अतिशय भव्य दिव्य असा हा नेत्रदीपक सोहळा आज पाहायला, अनुभवायला मिळाला. याबद्दल तमाम ठाणेकरांचं मनापासून मी अभिनंदन करतो, मनापासून धन्यवाद देतो. आणि या सोहळ्याचे आयोजक नरेश म्हस्के आणि त्यांचे सर्व सहकारी यांचे मनापासून अभिनंदन करतो. या सोहळ्यात उपस्थित आहेत आमदार संजय केळकर, आमदार प्रताप सरनाईक, आमदार निरंजन डावखरे, गोपाळ लांडगे, पाठीमागे संदीप आहे, संजय वाघुले, मीनाक्षीताई शिंदे, आमचे लोकमान्य टिळक झालेले आमचे विलास जोशी, रवींद्र फाटक, सर्व मान्यवर, सगळ्यांची नावं घेत नाही मी. आणि खरं म्हणजे मी पाहिलं सुरुवातीपासून एक प्रचंड उत्साह या ठाणेकरांमध्ये पाहिला. सगळीकडे रामनामाचा जप सुरू होता आणि उत्स्फूर्त असा प्रतिसाद रामलल्लाच्या भव्य शोभायात्रेमध्ये आपण पाहत होतो. कोपिनेश्वर मंदिर या ठिकाणी हे शोभायात्रा सुरू झाली. खरं म्हणजे ठाण्याचा आणि प्रभू रामचंद्राचा इतिहास असा जुना आहे, आपल्या सगळ्यांना माहित आहे. मगाशी संजय केळकर मला फोटो दाखवत होते. कार सेवेमध्ये आनंद दिघे साहेबांनी एक चांदीची वीट कार सेवे तिथून ठाण्यातून पाठवली आणि या कार सेवेचे सर्वच जण आपण साक्षीदार होतो. आणि आज आपण 22 जानेवारीला रामलल्लाच्या प्रत्यक्ष मंदिराचं लोकार्पण पाहणार आहोत. याची देही याची डोळा हा अतिशय नेत्रदीपक, नयनरम्य आणि ऐतिहासिक सोहळा 22 जानेवारीला अयोध्येमध्ये आपण पाहणार आहोत. प्रभू रामचंद्रांचं दर्शन, रामलल्लाचं दर्शन आपण घेणार आहोत. खरं म्हणजे हे स्वप्नवत सगळ्यांना वाटत होतं, एक स्वप्न आपण पाहत होतो. करोडो राम भक्तांनी हे स्वप्न पाहिलं. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांचंही स्वप्न की अयोध्येमध्ये राम मंदिर व्हावं, करोडो राम भक्तांप्रमाणे त्यांचंही स्वप्न होतं. आणि म्हणून हे स्वप्न पूर्ण करणारे या देशाचे आदरणीय लोकप्रिय यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींना मी मनापासून धन्यवाद देतो, त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. खरं म्हणजे काही लोकांना वाटत होतं हे मंदिर होणार नाही, हे स्वप्न वाटत होतं. काही लोक म्हणत होते मंदिर वही बनाएंगे, तारीख नहीं बताएंगे. काही लोक या राम मंदिराची उद्घाटनाची चेष्टा करत होते, परंतु आम्ही कधी राम मंदिर हे राजकीय विषय नाही घेतला. हा आपला श्रद्धा, हा अस्मिता, हा भक्तीचा विषय आहे. आणि म्हणून राम नामाचा जयघोष संपूर्ण देशभरामध्ये घुमतोय. आणि मोदी साहेबांनी परवा सांगितलं 22 जानेवारीला प्रत्येकाच्या घराघरामध्ये राम ज्योतीचं प्रज्वलन होऊ द्या, राम नामाचा जयघोष होऊ द्या, घराघरावर राम नामाचा झेंडा लावा आणि अवघ्या देशामध्ये राम नामाचा जयघोष या ठिकाणी उत्साह जल्लोष आपापल्या परीने लोक साजरा करताय. अनेक लोकांनी सांगितलं 22 जानेवारीला सुट्टी पाहिजे. इकडं प्रताप पण आहे.
आणि लाखो करोडो राम भक्तांची इच्छा होती राज्य सरकारने 22 जानेवारीला जाहीर सुट्टी द्यावी. हा एकनाथ शिंदे राम भक्त आहे, त्यामुळे सुट्टी तर द्यायलाच पाहिजे. आणि 22 जानेवारीला आपण सुट्टी जाहीर केली. आणि म्हणून आज मी आपल्याला एवढंच सांगतो की मगाशी गाणं आपण म्हणत होतो कुठलं? हा, बच्चा बच्चा भारत का बच्चा बच्चा जय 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 श्री राम कहेगा, बोलेगा, बरोबर? बच्चा बच्चा क्या बोलेगा? जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम. आता काही लोक विमानाने जातील, काही रेल्वेने जातील, काही गाडीने जातील. इकडे पण वानर सेना आहे इकडे. अच्छा, हे आपले पवन पुत्र हनुमानची सेना आहे. आणि अनेक लोक पायी देखील किती दिवसापूर्वी निघाले? 10 डिसेंबरला 300 लोक मीरा भाईंदर मधून पदयात्रा काढली पायी अयोध्या चित्रकूटला पोचले. असे देशभरातून अनेक ठिकाणाहून राम भक्त अयोध्येला पायी देखील पोचतायत. एवढी भक्ती, एवढी श्रद्धा या राम नामाची आहे. आणि म्हणून आज हा अतिशय चांगला देखना ऐतिहासिक सोहळा या ठिकाणी पाहायला मिळाला. कुठेही गेलो तरी सुद्धा ठाणेकर आहे मी, आणि ठाणेकरांचं प्रेम आपल्याचमुळे मी या राज्याचा मुख्यमंत्री झालेलो आहे. त्यामुळे ठाण्यातल्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये एक आगळा वेगळा आनंद असतो. आणि म्हणून मी मनापासून आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देईन आणि पुन्हा एकदा एवढंच सांगेन की हे राम मंदिर ज्यांच्या संकल्पनेतून झालं, हे राम मंदिर बांधण्याचा ऐतिहासिक करिश्मा ज्यांनी केला, या आदरणीय भारताचे पंतप्रधान यांना मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांच्या वतीने, या महाराष्ट्रातल्या 12.5 कोटी जनतेच्या वतीने धन्यवाद देतो, त्यांचं अभिनंदन करतो. मी दावोसला गेलो होतो, कालच आलो. दावोसमध्ये देखील एकाच नावाची चर्चा साता समुद्रा पलीकडे, आणि ती म्हणजे आदरणीय मोदी साहेबांच्या नावाचा डंका तिकडे पिटतोय. आणि म्हणून तुमच्या एकनाथ शिंदेने या राज्यातल्या जनतेच्या विकासासाठी, या राज्याच्या विकासासाठी 4 लाख कोटींचे करारनामे देखील केले. विविध देशाचे प्रमुख आपल्या महाराष्ट्रामध्ये उद्योग आणण्यास इच्छुक आहेत. उद्योगाला भरभराट या ठिकाणी मिळते, कारण आपलं डबल इंजिनचं सरकार आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगेन, मी एक भाषणामध्ये एकदा कुठंतरी वापरला होता की आता जसं बच्चा बच्चा काय म्हणतो, जय श्रीराम जय श्रीराम, तसं घर घर मोदी, मन मन मोदी, हर हर मोदी, मन मन मोदी, असं देखील प्रत्येक जण बोलायला लागले. मी आज युती मध्ये म्हणून बोलत नाही, परंतु भारताला एवढ्या उंचावर नेऊन ठेवण्याचं काम केलंय, आपली अर्थव्यवस्था एवढी मजबूत केली आहे की जगभरामध्ये देशाचं नाव अभिमानाने आज लोक घेतात. हा आपला गर्व आहे, अभिमान आहे. आणि म्हणून हा विषय राजकीय नसला तरी सुद्धा ज्यांनी हे राम मंदिर बांधलं, करोडो राम भक्तांचं स्वप्न साकार केलं, बाळासाहेबांचं स्वप्न साकार केलं, त्यांना धन्यवाद आपल्याला द्यावेच लागतील. आणि म्हणून मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि पुन्हा एकदा मनापासून आपल्याला महाआरतीचा या ठिकाणी, जसं शरयू नदीवर आपण महाआरती केली, तिथलाच गंगा नाही शरयूला, अयोध्येला शरयू तीरावर नरेशजी आज तसाच अनुभव या ठिकाणी आम्हाला घेता आला, म्हणून आपल्याला मनापासून पुन्हा एकदा धन्यवाद, मनापासून शुभेच्छा. जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय जय श्रीराम. प्रभु रामचंद्र की, बोलो पवन पुत हनुमान की.
हॅलो हॅलो, फक्त 10 मिनिटं थांबायचंय. एक रामभक्तीचं नृत्य या
धन्यवाद. धन्यवाद. नाही, माझं बंद करतो ना.